विनोबा भावे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पेण तालुक्यातील गागोदे या ठिकाणी विनोबा भावे यांच्या जन्मस्थळी त्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विनोबा भावे यांचे कार्य आज जगाला माहीत आहे. सत्तेचाळीस लाख एकर जमीन भूदानामध्ये त्यांना मिळाली. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये तीन हजार एकर जमीन त्यांना भूदानामध्ये मिळाली आहे. भूदानामध्ये त्यांचं कार्य खूप मोठा आहे. अनेक लोकांना त्यांनी दान म्हणून जमीन दिल्या. त्यांनी दिलेल्या जमिनी आजही हयात आहेत. या जयंती निमित्ताने अनेक दिग्गज नेते यांनी त्यांना विनम्र अभिमा अभिवादन करण्यासाठी आले होते. अनेकांनी त्यांच्या चळवळीमध्ये काम केलेले आहे असे माणूस आज देखील पाहायला मिळाले. विनोबांच्या कार्याला लाख लाख सलाम असं अनेकांनी सांगितले. त्यांचा जन्म अठराशे पंच्याण्णव रोजी गागोदे या ठिकाणी झाला असून त्यांचं त्या ठिकाणी घर देखील आज आहे. अनेक दिग्गज नेते या घरी भेट देत असतात. आज त्यांची एकशे तीसवी जयंती साजरी करण्यात आली आहे.
आज विनोबा भावे यांची जयंती आहे, आपण इथे आलात, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणे आज इथं येण्याचं भाग्य लाभलं. इथं सर्व थोर व्यक्ती, पंडित जवाहरलाल नेहरूपासून सर्व या महाराष्ट्राचे आजी माजी मुख्यमंत्री, सर्व नेते काँग्रेसचे येऊन गेले आहेत. आणि आज बापूसाहेब असतील, डॉक्टर शिवाजीराव असतील, ही सर्व या सर्वोदयामध्ये काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांचे सर्व पदाधिकारी इथं भेटले. म्हणजे खऱ्या अर्थानं भारत स्वतंत्र होताना जे उद्दिष्ट होतं, जे भूदान सुरू झालं विनोबांच्या नेतृत्वाखाली, बापूसाहेब आज इथं त्यांच्या वडिलांनी दोनशे आठ एकर भूदान केलेलं होतं. त्याच्यातलं एक खरं म्हणजे ज्येष्ठ अर्धव्यूह आपण जर बोलत तर हरकत नाही की ज्यांचं याच्यात योगदान आहे. आणि या निमित्तानं आलो आणि याच्यामध्ये उजाला मिळाला का कशासाठी लढलो, पुढं काय करायला पाहिजे, विनोबांचा विचार काय होता आणि तो आपण प्रत्यक्षात जगला पाहिजे असं वाटतंय. आणि म्हणून त्या निमित्तानं आम्ही आता जोडले गेलो आहोत आणि आम्ही कायमचे आश्रमाशी जोडले जाणार आहोत असं विजयजींना मी शब्द देतो आणि थांबतो.
आज विनोबा भावे यांची जयंती आहे, आपण त्यांच्या विचारांना घेऊन पुढे जात आहात, त्यांच्याबरोबर काम केलं, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
तर आज रोजी संत विनोबाजींची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने इथं गागोद्याच्या त्यांच्या आश्रममध्ये जो काही कार्यक्रम चालला आहे तो कार्यक्रम फक्त जयंती साजरी करण्यापुरता नसून काही उच्च उद्दिष्ट ठेवून हे हा कार्यक्रम आयोजित केला आहे, याबद्दल मला खूप आनंद होतो आहे. या गांधी विनोबांच्या विचारांना घेऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची आज ते दोघं आजचं एकूण जे चाललं आहे देशभरात आणि त्याच्यामध्ये आपलं लोकशाही जी आहे ती लोकशाहीच्या नावाखाली आपल्या देशात हुकुमशाही येणार का असं एक दाट शक्यता सगळीकडे दिसत असताना आता या जयंतीच्या निमित्ताने जी वेगवेगळी माणसं आज आम्हाला सगळेच पाहिजे आहेत, सुरुवातीच्या काँग्रेसमध्ये ध्येयनिष्ठा बाळगून ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्य लढा दिला आणि पुढं भारत देशाचं भवितव्य ज्यांनी पाहिलं, ते भवितव्य जे साकार प्रत्यक्षात व्हायला पाहिजे होतं ते होताना दिसत नाही आहे. ते प्रत्यक्षात ते साकार कसं करता येईल यासाठी आज रोजी ही सगळी माणसं इथं एकत्रित आली या कार्यक्रमासाठी. म्हणून जे काही या जिल्हा संघटनेचे अध्यक्ष जे आले त्यांनी आपले विचार मांडले, तेही देखील आजच्या या काळात गरज आहे असं मला वाटतं. आणि इथं आलेल्यांनी हा विचार घेऊन जाऊन आपल्या परीनं खारीचा वाटा का होईना माझी लोकशाही, माझ्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी काम करायला पाहिजे असं मला वाटतं आणि अशी मला त्यांना कळकळीची सर्वांना विनंती आहे.
आता तुम्ही एक चळवळीतले आहात. आज विनोबा भावे यांची जयंती आहे. आज गागोदे या ठिकाणी आपण आश्रममध्ये आहात. त्यांनी जे काय कार्य केलंय आपण त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आज जयंतीनिमित्त विनोबाजींना विनम्र अभिवादन. आज त्यांची आठवण करत असताना प्रामुख्याने आणीबाणीच्या काळामध्ये त्यांच्या अंतिम पर्वात त्यांनी जे अनुशासन पर्व असं म्हणून जे काय आणीबाणीचा उल्लेख केलेला होता त्याविषयी अनेक चर्चा आणि अनेक काही टीका टिप्पणी झालेली आहे. परंतु त्यांचं अनुशासन पर्व असं जे काही त्यांनी म्हटलेलं आहे तर त्याचा निश्चितपणानं आजच्या काळात हा आपण विचार केला पाहिजे. कारण आजचे जे काही शासनकर्ते आहे ते त्यांचं अनुशासन फार मोठं आहे आणि त्या अनुशासन पर्वामध्ये बरंच काही केलं जातं असं म्हटलं जातं, परंतु वास्तविक किती बेकारी आहे आणि ह्या अनुशासन पर्वाचं दावा करणाऱ्यांनी जी काही आश्वासनं दिली होती ती किती खोटी आणि फसवी होती ह्याचं चित्र आहे हे सर्वसामान्य लोकांच्या समोरती आहे. त्यामुळे विनोबाजींना आणीबाणीच्या काळामध्ये खास करून इंदिराजीने वीस कलमी कार्यक्रम जो दिला होता आणि त्या वीस कलमी कार्यक्रमामध्ये साधारणतः खेड्यातला आदिवासी असेल, गरीब असेल किंवा दारिद्र्यरेषेच्या खालचे असतील त्यांना त्याने एकात्मिक ग्रामीण विकास योजना याचे लाभ जे दिले होते ते लाभ आठवण करणं आणि त्यावेळेस त्या प्रशासनाला इंदिरा गांधीजींच्या काळामध्ये त्या प्रकारचं ते अंमलात आणण्याची जी काही गोष्ट होती ते खऱ्या अर्थानं अनुशासन पर्व असं होतं. तर त्याच्यामुळे हे विनोबाजींचं जे काय विधान होतं की अनुशासन पर्व ह्याचा आजच्या काळामध्ये निश्चितपणे विचार केला पाहिजे असं मला आज त्यांचा आठवण करत असताना वाटतं.
ती आहे आणि विनोबा आपल्या रायगडचे सुपुत्र आहेत आणि आजची रायगडची स्थिती अशी आहे की रायगडवर ज्या विनोबांनी सत्तेचाळीस लाख एकर जमीन भू भूदानात मिळवली आणि भूमिहीन कोणी राहू नये यासाठी हे सगळा पायपीट केला, त्यांच्या जन्मगा जन्म जिल्ह्यामध्ये आज एक पाटी लागण्याची शिल्लक आहे की रायगड जिल्हा विकला गेलेला आहे. ही स्थिती आपल्या रायगडवासियांना अ, साठी ठीक नाही आहे. इथली जमीन विक विकल्या विकता येणार नाही अशी काही व्यवस्था झाली पाहिजे, अन्यथा इथले भूमिपुत्र हे अ, भूमिहीन होत जातील. तर ही स्थिती आपल्या इथे होऊ नये यासाठी आपण कटिबद्ध असलं पाहिजे असं म- एक रायगडवासी म्हणून मला वाटतं.